जय भीम. मी अरुण वाघमारे, स्वाभिमानी वंचित बहुजन आघाडीचा संस्थापक अध्यक्ष. Atpadi तालुक्यामध्ये आता जिल्हापरिषद आणि पंचायत समिती निवडणूक लागलेल्या आहेत. त्या निवडणुकीमध्ये आम्ही स्वाभिमानी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं एक नवीन पॅनल तयार केलेलं आहे की मतदार राजा परिवर्तन विकास आघाडी. पॅनलचं नाव आहे मतदार राजा परिवर्तन विकास आघाडी. ह्या माध्यमातून Atpadi तालुक्यामध्ये जिल्हापरिषद आणि पंचायत समितीच्या निवडणूक आम्ही स्वतंत्रपणे स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतला आहे. हा निर्णय घेण्याच्या पाठीमागचा अभ्यास आम्ही सारा केला. गेले आम्ही 30-40 वर्षाचा अभ्यास करून माझे सहकारी मित्र गरणी गावचे माझे उपसरपंच आदरणीय शिवाजी खरेमुडे साहेब, माझे सहकारी मित्र राहुल साबळे, पिंटू जावीर आणि धडाडीचे कार्यकर्ते अतिशय जोमाने सर्वच समाजामध्ये जोमाने ताकदीने काम करणारे माझे देंजीचे सहकारी मित्र आदरणीय अमित आबा वाघमारे, ॲडव्होकेट सिद्धार्थ वाघमारे, गोमवाडे गावचे माजी उपसरपंच आदरणीय नत्तू सोनी, विकी सोनी, सोमनाथ तोरणे, प्रकाश बापू, संतोष, निलेश, विकी, हे सर्वच कार्यकर्ते टीम आणि असंख्य कार्यकर्त्यांनी आम्ही आज निर्णय घेतला की Atpadi तालुक्यातील जिल्हापरिषद आणि पंचायत समितीत आपण वेगळ्या पद्धतीनं एक महापुरुष विचार घेऊन तालुक्यामध्ये जाऊया आणि परिवर्तन करूया. आणि आमचा हा प्रचाराचा सुद्धा इथं आज नियोजन झालं आहे. प्रत्येक कार्यकर्त्यानं, तालुक्यातल्या प्रत्येक कार्यकर्त्यानं मिनिमम 50,000 रुपये आम्हाला ह्या प्रचारासाठी निवडणुकीसाठी द्यायचं आहेत. आणि 50-50 रुपये घेऊन आता त्यांनी आम्हाला मतही द्यायचं आहेत, त्यांनी 50 रुपये पण द्यायचं. आम्ही मताला पैसे वाटू शकत नाही, देऊ शकत नाही, आमच्याकडेच पैसे नाहीत. त्यामुळे आमचे मतदार, आमचे कार्यकर्त्यांनी निर्णय घेतला मिटिंगमध्ये की प्रत्येकाने आम्ही 50-50 रुपये देतो. काय कार्यकर्ते म्हणले आम्ही 100 देतो, काय म्हणले आम्ही देतो. अशा कार्यकर्त्यांनी पैसे जवळजवळ आजच मला वाटतं 20-25 रुपये आज आमच्याकडे गोळा झालेत आणि ह्या माध्यमातून अनेक पैसे गोळा होतील. आणि हेच पैसे आम्ही जे आमच्या निवडणुकीला खर्च लागणार आहेत, आम्ही त्यामध्ये वाहन असेल, कॉर्नर सभा असतील, हेच पत्रिका असतील, जे जे आम्हाला लागणार आहे निवडणुकीला साहित्य, ते आम्ही ह्या खर्चातून, जनतेच्या मतदाराच्या खर्चातून आणि मतदाराला जागणे करण्यासाठी आम्ही म्हणून स्वतः मतदार कोण आहे तर मताचा मालक आहे आणि मत ते विकतोय ही काय काय लोकांना असं भास झाला आहे. ते मत, तू मताचा मालक आहे, तू मताचा राजा आहे, तर त्यानं मतदान विकू नये, हे परिवर्तन घडावं म्हणून आम्ही ह्या पॅनलला नाव मतदार राजा परिवर्तन विकास आघाडी दिलं आहे. आणि ह्यामध्ये आज प्रमुखांची बैठक झाली आहे आणि हीच बैठक आता गावोगावी उद्यापासून ह्या तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये वाड्या वस्त्यामध्ये हा जिल्हा परिषदची निवडणूक आणि पंचमी निवडणूक कशी लढवायची ह्या संदर्भात मिटिंग होणार आहे त्या. आणि आम्ही ताकदीनं बाहेर पडण्याचा निर्णय घेतला आहे. ह्यामध्ये ताकदीनं आमचे अमित आबा वाघमारे, राहुल आहेत, खरेमुडे आहेत, ही सर्वांनी आता आम्हाला त्यांनी नियोजन केलं आहे की आपण प्रत्येक ठिकाणी बसायचं, नतून साऱ्या ठिकाणी बसायचा आमचा निर्णय झाला आहे. आणि आता आमचे सर्व कार्यकर्ते कामाला लागलेत. आता एवढंच बोलतो, इथंच थांबतो. जय भीम, जय भारत, बुद्ध.